नमस्कार राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे बातमी आहे महत्त्वाची तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना राज्यातील महिला मुली तसेच महिला आणि तिच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण व्हावे यासाठी राज्य सरकारची महत्त्वाची योजना आर्थिक दुर्लभ घटकातील महिलांच्या बँक खात्यात जमा होणारा प्रति महिना मिळणार एक हजार पाचशे रुपये एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित विधवा घटस्फोट मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आवश्यक कागदपत्रे काढा अर्ज असा पहा सदर योजनेमधील मिळणाऱ्या खालील प्रमाणे कागदपत्रे करणे आवश्यक का आहेत योजनेतील लाभासाठी ऑनलाईन अर्ज लाभार्थ्यांचे आधार कार्ड महाराष्ट्र राज आदिवासी प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला सक्षम अधिकारी यांनी दिलेले खाचा उत्पन्न दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिर्वाय बँक खाते पासबुकच्या पहिल्या पाण्यांकित प्रवास कोर्ट आकाराचा फोटो रेशन कार्ड योजनेची अटी शर्ती पालन करण्याबाबतचे हमीपत्र डी मिसायल दाखल लाभार्थ्या लाभार्थी महिलाचा शाळा सोडल्याचा दाखला अथवा जन्म दाखला असावा रहिवासी घोषण पात्र रेशन कार्ड झेरॉक्स आधार कार्ड झेरॉक्स लाभार्थी महिलाचा फोटो विवाहित नोंदणी दाखल अथवा राजपत्र पंधरा वर्षामागील रहिवासी सिद्ध करणार सन एकोणीसशे नऊमधील पुढीलपैकी एक पुरावा लाईट बिल सात बारा उतारा घराचा फोटो टेलिफोन बिल इतर तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला तलाटी उत्पन्न दाखला रहिवाशीचे घोषणापत्र रेशन कार्ड झेरॉक्स आधार कार्ड झेरॉक्स लाभार्थी महिलाचा फोटो महासेवा केंद्र महा ई सेवा केंद्र सेतू इथेही ऑनलाईन फॉर्म भरले जाते माझी लाडकी बहीण योजना सर्व प्रश्नांची उत्तरं शंकांची उत्तरं धन्यवाद असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा